नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धुळे–सुरत महामार्गावर रसायन वाहतूक करणाऱ्या टँकरला भीषण आग, स्फोटामुळे परिसरात खळबळ, चालक सहचालक बचावले. रसायनांनी भरलेला टँकर पेटल्याने महामार्गावर घबराट, मोठ्या स्फोटाने वाहतूक ठप्प. धुळे–सुरत राष्ट्रीय महामार्गावर रसायन वाहून नेणाऱ्या टँकरला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. भुसावळहून सुरतकडे निघालेला टँकर क्रमांक NL 01 AJ 2080 प्रवासात असताना अचानक पेटल्याने काही मिनिटातच आगीने उग्र रूप धारण केले. प्राथमिक माहितीनुसार टँकरच्या विद्युत वायरिंगमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आग वाढत गेल्यानंतर टँकरच्या डिझेल टाकीचा जोरदार स्फोट झाला. स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की आसपासचा परिसर हादरला आणि महामार्गावर एकच गोंधळाची स्थिती निर्माण झाली. अनेक वाहन चालकांनी भीतीपोटी आपली वाहने रस्त्याच्या कडेला थांबवली. या आगीत टँकर पूर्णतः जळून खाक झाला. मात्र चालक वृंदावन सिंग व सहचालक नरसिंग कुशवा यांनी प्रसंगावधान राखत वेळीच वाहन थांबवून बाहेर उडी घेतल्याने त्यांचे प्राण थोडक्यात वाचले. काही वेळातच आगीच्या ज्वाळा महामार्गाच्या कडेला पसरल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. पोलिसांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने काही काळ महामार्गावरील वाहतूक थांबवून नंतर एकेरी मार्गाने वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या भीषण घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रसायनांनी भरलेल्या टँकरला आग लागल्याने मोठा धोका निर्माण झाला होता. वेळीच चालक सहचालकांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळल्याचे बोलले जात आहे.
वो वायरिंग की फॉल्ट की वजह से वो आग लग गया। वो वायरिंग में आग लग रहा था तो वो डीजल का टैंक पकड़ लिया। हम पानी भी डाला, मिट्टी भी डाला, लेकिन नहीं बुझा। वो डीजल का टैंक फटने से वो पूरा पावर को आग बैठ गया।
रात को कितने बजे हुआ?
5 बजे, 5 बजे को हुआ ऐसा।
तुम्हारे को कुछ जख्म बिखम?
नहीं, हमको कुछ नहीं, हम कुछ नहीं हुआ। हम जैसे गाड़ी में आग लगा, जैसे हम जल्दी जल्दी निकल के आ गए दोनों आदमी।
कहाँ से कहाँ जा रहे थे?
हम अपना इधर से आए, अपना ये भुसावल से इधर सूरत जा रहे थे।
गाड़ी में क्या माल है?
गाड़ी में अपना वो है, ये उसको क्या बोलते हैं, ये टायरे जामे वो सीमेंट नहीं है, वो दूसरा प्लाइस है, प्लाइस, प्लाइस है।